नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. मोहाडी पोलिसांची मोठी कारवाई. मुंबई आग्रा महामार्गावर कारसह अफू केला जप्त. मोहाडी पोलिसांनी मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील लळिंग गावाजवळ आज रोजी पहाटे मोठी कारवाई करत सुमारे 181 किलो अफू जप्त केलेला असून एक इसम अटकेत आहे. पोलीस कॉन्स्टेबल सचिन वाघ, चेतन जोडेकर आणि चालक मंगल पवार हे लळिंग गावातील पेट्रोल पंपाजवळ गस्त घालत असताना एक संशयास्पद इनोव्हा कार दिसली. पोलिसांनी थांबवण्याचा प्रयत्न केला असता चालकाने पळ काढला. दरम्यान पाठलाग करून पोलिसांनी कार लळिंग घाटात अडवून रमेश बिश्नोई, राहणार जोधपूर, राजस्थान याला अटक केली. त्याचा साथीदार महेश साहू फरार झालेला असून इनोव्हा कारची तपासणी केली असता 10 प्लास्टिकच्या गोण्यांमध्ये अफूच्या झाडाच्या सुकलेल्या टरफलांचा 181 किलो चुरा आढळून आला. दरम्यान कार, अफू व बनावट नंबर प्लेट असा सुमारे 24 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत ढिवरे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे साहेब आणि उपविभागीय अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी अधिकारी शशिकांत पाटील यांच्या विशेष पथकाने ही कारवाई केली. पुढील तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अशोक पायमोडे करीत असल्याची माहिती पोलीस प्रशासनातर्फे प्रसारमाध्यमांना देण्यात आली.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील, मोहाडी पोलीस स्टेशन. काल रात्री साधारणतः 30/5/2025 रोजी रात्री 5 वाजेच्या दरम्यान आपल्या मुंबई आग्रा हायवेवरती आपली पेट्रोलिंग पार्टी की जिच्यामध्ये सचिन वाहक मेजर, चेतन झोलेकर आणि मंगल पवार हे चालक असे पेट्रोलिंग करत असताना त्यांना एक MPकडून मालेगावकडे जाणारी इनोव्हा कार दिसली. त्या कारचा नंबर आहे MH 12 DY 5920. ही कार त्यांना संशयितरित्या रस्त्याने जात असताना दिसली. त्या कारला त्यांनी थांबवण्याचा प्रयत्न केला असता ते थांबले नाहीत. पळून जाण्याच्या तयारीत असताना पुन्हा यांनी त्यांना ओव्हरटेक करून थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु MPकडून धुळ्याकडे किंवा मालेगावकडे किंवा नाशिककडे किंवा मुंबईकडे जात असणारी ही कार यू टर्न मारून धुळ्याच्या दिशेने परत यायला लागली. तेव्हा यांचा जो संशय आहे तो अधिक बळावला आणि यांनी पुढे जाऊन त्या कारला पिछा करून तिला थांबवलं. थांबवल्यानंतर त्या ठिकाणी ते दोन्ही ड्रायव्हर गाडीला सोडून तिथून, एक ड्रायव्हर आणि जो क्लिनर असेल तो सोडून ते पळून गेले. पळून गेल्यानंतर ती चावीसुद्धा ते सोबत घेऊन गेलेले होते. पळून गेल्यानंतर त्यांनी आम्हाला टेलिफोनिक कळवलं. आम्ही त्वरित त्या ठिकाणी एक स्क्वॉड तयार करून व त्यांनासुद्धा संबंधित पळून गेलेल्या इसमांना पकडून आणण्यासाठी आदेशित केले. लळिंग घाटामध्ये त्यातील एक इसम त्यांनी पकडला, ज्याच्यावर कारची चाबी होती. त्याला पकडून आणल्यानंतर त्या गाडीजवळ त्यांना आणण्यात आलं. त्या गाडीची चाबी त्याने इनोव्हा कारची चाबी लावली आणि त्या गाडीला त्यांनी उघडली. उघडल्यानंतर त्या गाडीमध्ये क्लिनरच्या सीटापासून, म्हणजे मेन सीटापासून तर मागच्या याच्यापर्यंत पूर्णपणे कंपार्टमेंट बनवण्यात आलेलं होतं. त्या कंपार्टमेंटमध्ये साधारणतः आपल्याला 10 प्लॅस्टिकच्या गोण्या की ज्याच्यामध्ये 181 306 किलोग्रॅम वजनाचा आपल्याला त्या ठिकाणी दोडा, ज्याला आपण अफूचे पूर्ण आणि अपूर्ण फोडलेले बोंड, बीज टरफलासहित असलेले हे अफूचे जे बोंड आहेत, ज्याला आपण दोडा म्हणतो, हा संपूर्ण माल मिळून आलेला आहे. या मालाची एकूण किंमत 9 लाख रुपये आहे आणि इनोव्हा गाडी आहे तिची किंमत एकूण 15 लाख रुपये, असा एकूण 24,07,530 रुपये किमतीचा मुद्देमाल आपण ताब्यात घेतलेला आहे.